नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मागील टेट परीक्षा मधील संरक्षण यंत्रणेवरील आलेले प्रश्न आणि स्पष्टीकरणे जे येणाऱ्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस परीक्षेकरिता अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. तर चला मग वेळ न घालवता सुरुवात करूया. प्रश्न पहिला, प्रतिष्ठा प्राप्त झालेल्या, प्रसिद्धी मिळालेल्या किंवा गुणसंपन्न अशा दुसऱ्या व्यक्तीच्या सान्निध्यात राहून तिचा आपला घनिष्ठ संबंध आहे किंवा तिच्याशी आपले नाते आहे असे भासवून आपली उणीव झाकण्याचा व प्रतिष्ठा वाढवण्याचा जेव्हा प्रयत्न केला जातो ती कोणत्या प्रकाराची संरक्षण यंत्रणा असते? हा प्रश्न टीईटी दोन हजार एकवीस मधला आहे. पर्याय क्रमांक एक प्रतिपूरण, पर्याय क्रमांक दोन विस्थापन, पर्याय क्रमांक तीन आत्मताडन, पर्याय क्रमांक चार तादात्म्य. उत्तर तादात्म्य आहे. स्पष्टीकरण मध्ये आता इतर संकल्पना पण समजून घेऊया. एक, प्रतिपूरण म्हणजे व्यक्ती आपल्या एखाद्या उणीवेची किंवा कमकुवतपणाची भरपाई करण्यासाठी इतर क्षेत्रांमध्ये अधिक चांगली कामगिरी करते किंवा जास्त प्रयत्न करते. दोन, विस्थापन म्हणजे आपल्या भावनांचा किंवा निराशांचा स्रोत बदलून ते एखाद्या दुसऱ्या व्यक्तीवर किंवा वस्तूवर काढण्याची प्रक्रिया म्हणजे विस्थापन होय. तीन, आत्मताडन म्हणजे स्वतःला शारीरिक इजा पोहोचवणे, स्वतःला मारणे. चार, तादात्म्य म्हणजे एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीच्या भावना, विचार किंवा वर्तन स्वतःमध्ये स्वीकारणे हे तादात्म्य होय. यामध्ये व्यक्ती आपल्या आयुष्यातील मोठ्या किंवा यशस्वी व्यक्तीच्या जीवनाशी, गुणांशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. प्रश्न दुसरा, एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यासक्षेत्रात खूप यश मिळवता आले नाही तर तो एखाद्या खेळात नेत्रदीपक यश मिळवून स्वतःच्या अभ्यासक्षेत्रात आलेल्या अपयशाची भरपाई करतो. या उदाहरणातून कोणत्या संरक्षण यंत्रणाचा वापर केलेला दिसून येतो? टीईटी दोन हजार सतरा मधील हा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक समर्थन, पर्याय क्रमांक दोन प्रतिपूरण, पर्याय क्रमांक तीन प्रक्षेपण, पर्याय क्रमांक चार विस्थापन. उत्तर प्रतिपूरण. स्पष्टीकरण, यात एखादी व्यक्ती आपल्या उणीवांवर मात करण्यासाठी अतिशयोक्तीपूर्ण प्रयत्न करते, कमतरतेची भरपाई करण्याचा प्रयत्न करते. हा प्रश्न पण तुम्हाला समजला असेल तर चला पुढील प्रश्नांकडे जाऊया.
प्रश्न तिसरा, परीक्षेत कमी गुण मिळाले तर प्रश्नपत्रिका फार अवघड होती असे म्हणणे संरक्षण यंत्रणेचा वापर करणे. टीईटी परीक्षा दोन हजार वीस मधील हा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक, नकारात्मकता. पर्याय क्रमांक दोन, आत्मताडन. पर्याय क्रमांक तीन, तादात्म्य. पर्याय क्रमांक चार, प्रक्षेपण. उत्तर प्रक्षेपण. स्पष्टीकरण. स्वतःची कमतरता स्वीकारण्यास नकार देणे, आपला दोष दुसऱ्याच्या माथी मारणे. उदा. कमी गुण मिळणे, सरांना, पेपरला दोष देणे. परिणाम. वास्तविकापासून पळून जाणे. स्वतःची कमतरता स्वीकारण्यास नकार देणे. इतरांशी वाद निर्माण करणे. प्रश्न चौथा, परीक्षेत साधे यश मिळाल्यास मी मुळीच अभ्यास केला नव्हता तरी मला इतके गुण मिळाले असे सांगत सुटणे म्हणजे संरक्षण यंत्रणेचा वापर करणे. टीईटी परीक्षा दोन हजार एकवीस मधील हा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक, तादात्म्य. पर्याय क्रमांक दोन, नकारात्मकता. पर्याय क्रमांक तीन, प्रतिपूरण. पर्याय क्रमांक चार, कृतक समर्थन. उत्तर कृतक समर्थन. स्पष्टीकरण. स्वतःला खोटे सांगून आत्मविश्वास वाढवणे. प्रश्न पाचवा, एखाद्या कारकुनावर साहेब रागावले तर कारकून साहेबावर रागावू शकत नाही. तो घरी आल्यावर बायकोवर रागावतो. हे संरक्षण यंत्रणेच्या पुढीलपैकी कोणत्या प्रकारामुळे घडते? टीईटी परीक्षा दोन हजार अठरा मधील हा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक, प्रक्षेपण. पर्याय क्रमांक दोन, प्रतिपूरण. पर्याय क्रमांक तीन, विस्थापन. पर्याय क्रमांक चार, आत्मताडन. उत्तर विस्थापन. स्पष्टीकरण. यात एखादी व्यक्ती आपल्या भावना किंवा विचारांना स्वीकारण्याऐवजी त्या दुसऱ्या व्यक्ती किंवा वस्तूवर प्रक्षेपित करते. प्रश्न सहावा, परीक्षेत नापास होणारा विद्यार्थी शिक्षकांनी नीट शिकविले नाही, शिक्षकांनी पेपर कडक तपासले असे सांगतो तेव्हा तो खालीलपैकी कोणत्या संरक्षण यंत्रणेचा वापर करतो? टीईटी परीक्षा दोन हजार सोळा मधील हा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक, नकारात्मकता. पर्याय क्रमांक दोन, प्रतिपूरण. पर्याय क्रमांक तीन, प्रक्षेपण. पर्याय क्रमांक चार, विस्थापन. उत्तर प्रक्षेपण. स्पष्टीकरण. विद्यार्थी परीक्षा नापास झाल्यास शिक्षक किंवा पेपरवर दोष ठेवतो. हा स्वतःची कमतरता स्वीकारण्यास नकार देण्याचा प्रकार आहे.
प्रश्न सातवा, बड्या व्यक्तीबरोबर काढलेले फोटो, तिचे आपल्याला आलेले एखादे पत्र इतरांना दाखवून छाप पाडण्याचा प्रयत्न करणे म्हणजे संरक्षण यंत्रणेचा वापर करणे. टीईटी परीक्षा दोन हजार चौदा मधील हा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक, कृतक समर्थन. पर्याय क्रमांक दोन, प्रतिपूरण. पर्याय क्रमांक तीन, विस्थापन. पर्याय क्रमांक चार, तादात्म्य. उत्तर तादात्म्य. स्पष्टीकरण. बड्या व्यक्तीबरोबर काढलेले फोटो, पत्र इत्यादी इतरांना दाखवून छाप पाडण्याचा प्रयत्न करणे तादात्म्य यंत्रणेचा वापर होय. प्रश्न आठवा, स्वतःच्या चुका शोधणे, आपल्या मनात डोकावून पाहणे, आपल्या भावना व अभिरुची शोधणे, आपल्या कमतरता व बलस्थाने शोधणे, स्वतःची योग्यता जाणणे ही सर्व लक्षणे खालीलपैकी कोणत्या या भावनिक क्षमतेची आहेत? टीईटी परीक्षा दोन हजार सोळा मधील हा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक, आत्मनियंत्रण. पर्याय क्रमांक दोन, आत्मपरिचय. पर्याय क्रमांक तीन, अभिप्रेरणा. पर्याय क्रमांक चार, तदनुभूती. उत्तर आत्मपरिचय. स्पष्टीकरण. स्वतःच्या चुका शोधणे, भावना, अभिरुची, कमतरता व बलस्थानांचा शोध घेणे, स्वतःची योग्यता जाणणे ही आत्मपरिचयाची लक्षणे आहेत. प्रश्न नववा, जीवनात आपण मागे का पडलो याचे समर्थन करताना काही व्यक्ती आमच्या समाजात पुढे जाऊ देत नाहीत, सारखे पाय मागे खेचतात असे सांगत असतात, तेव्हा ही प्रकारची संरक्षण यंत्रणा असते. टीईटी परीक्षा दोन हजार वीस मधील हा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक, उदासीनीकरण. पर्याय क्रमांक दोन, प्रतिपूरण. पर्याय क्रमांक तीन, तादात्म्य. पर्याय क्रमांक चार, विकृत श्रद्धा. उत्तर विकृत श्रद्धा. स्पष्टीकरण. समाजातील वाईट मूल्यांवर, रूढी परंपरांवर विश्वास ठेवणे विकृत श्रद्धा आहे. उदा. आपल्या समाजातील लोक आपले पाय खेचतात असे सांगणे. प्रश्न दहावा, इतरांच्या क्षमता, कमनांना समजून घेणे, त्यांना योग्य प्रकारे समजावून देता येणे, इतरांच्या दृष्टिकोनातून विचार करणे, दुसऱ्यांच्या भावनांचा सन्मान करणे ही सर्व लक्षणे खालीलपैकी कोणत्या भावनिक क्षमतेची आहेत?
टीईटी दोन हजार सतरा मधील हा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक, तदनुभूती. पर्याय क्रमांक दोन, अभिप्रेरणा. पर्याय क्रमांक तीन, आत्मनियंत्रण. पर्याय क्रमांक चार, आत्मपरिचय. उत्तर तदनुभूती. स्पष्टीकरण. इतरांच्या क्षमतांना समजून घेणे, त्यांच्या दृष्टिकोनातून विचार करणे, भावनांचा सन्मान करणे ही तदनुभूतीची लक्षणे आहेत. उदा. मित्राच्या अडचणी समजून घेणे, त्याला योग्य प्रतिसाद देणे.